चला आज करायची मिसळ. तर आपण मटकी भिजवून घेतली, चांगली मोड काढलेली. तर त्यासाठी बघा मी काय घेतलं आहे, कांदे, लसूण, आलं, खोबरं घेसलेलं घेतलं आहे, थोडेसे तीळ घेतलेत आणि हा सगळा खडा मसाला. तर आधी आपण ना मटके शिजवून घेऊ. मटकेला जास्त शिजवायची नाही, सात ते आठ आठ मिनटातच मटकी शिजते. कुकरला लावली ना तर त्याचा जास्त गाळ होतो, त्यामुळं मटकी जास्त शिजवणार नाही मी. तर एवढ्या मटकीमध्ये मी साधारण दोन ग्लास पाणी ओतते आणि त्यामध्ये एवढं मीठ टाकणार आहे मी, की जे करून मटकी शिजताना त्यामध्ये चांगलं जाईल आणि ते छान लागतं. आणि एक पाव चमचा हळद टाकते आणि आता हे फक्त सात ते आठ मिनिट गॅसवरती ठेवायचं. मिसळ करताना मटकी जास्त शिजलेली चांगली लागत नाही. तर आपल्या मटकीला जवळजवळ दहा मिनिट झाले, तर छान उकडली येते आता आणि मी गॅस बंद केला आहे. तर आता आपण वाटण तळून घेऊ. तर चला त्यासाठी आपण आधी खोबरं भाजून घेऊया. तर छान असं गव्हाळ गव्हाळ लालसर मी खोबरं भाजून घेते. तर मी आता मस्त कांदा भाजून घेते छानपैकी, अगदी वाटणाला पण होईल आणि क आपली मटकी परतायला पण तोच कांदा वापरायचा आहे आपल्याला, म्हणून मी जास्ती कांदे चिरलेत. या वाटणाबरोबरच मी एक छोटासा आल्याचा तुकडा आणि एवढं लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर. आता टोमॅटो मी कांद्यात परतणार आहे. तर चला आता आपण हे सगळं वाटण वाटून घेऊ एकत्र. कांदा आपण नंतर टाकणार आहे, कारण कांद्याने वाटण चिकट होईल. आधी हे कोरडं वाटून घेणार, नंतर कांदा घालणार आहे. तर आपण उकडून घेतलेली मटकी परतण्यासाठी हा कांदा आणि हा एवढा टमाटर मी घालते. टमाटर घातलं ना की मसाल्यांचा वास येत नाही दुसऱ्या, त्याच्यामुळं टमाटर हे मिसळीला असावंच. आणि आता मी हे चांगलं परतून घेते. तर चला त्यासाठी मी मोहरी टाकते थोडीशी आणि हे जिरं टाकते, हे हळद आणि आपल्याला टाकायचे मिरची पावडर, एक दोन चमचे मिरची पावडर टाकली आहे मी. तर आपल्याला मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण आपण मटकी उकडताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं कमी टाकणार आहे मीठ.
तर आपण हे एवढं मीठ टाकणार आहे चवीनुसार. हे आता बघा चांगलं कांदा टमाटर मस्त परतले गेले. आता मी त्यात मटकी टाकून घेते. तर आपण ना मटकी एक एक आणि त्याचं पाणी एक एक घेतलं काढून. तर आता मी हे बघा हे मटकी यात मस्तपैकी परतून घेणार आहे. तर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ मस्त. आता आपली मटकी अशी छान परतून झाली आहे अगदी मस्त. आता आपण ना मिसळीचा रस्सा बनवूया. चला मी आता आधी हे वाटण वाटून घेते आणि नंतर त्यामध्ये कांदा घालते, कारण कांद्याने चिकटपणा येतो ना, मग ते वाटण चांगलं वाटल्या जात नाही, म्हणून मी आधी नुसतं वाटण वाटून घेते. तर आपलं वाटण बघा आता मस्त बारीक वाटून झालेलं आहे आणि आता आपण मस्त रस्सा करून घेऊ. तर चला आता मस्त मिसळीचा रस्सा बनवूया. त्यासाठी ना तेल जास्त लागणार आहे, मिसळ आणि तरी म्हणजे तरी जास्ती पाहिजे, म्हणजे तेलही जास्ती टाकावं लागणार. तर मी एवढं तेल टाकले. तर आपलं तेल मस्त गरम झालं आहे आणि आता मी थोडीशी मोहरी टाकते. आपण जिरं टाकणार नाहीत, कारण आपण वाटणामध्ये जिरं वाटलेलं आहे, त्यामुळे जिरं काय टाकणार नाही. आणि त्यामध्ये मी हा टाकते कढीपत्ता आणि हा थोडासा हिंग. आणि त्यामध्ये आता हे मी मसाले घेतलेत, त्यामध्ये टाकण्यासाठी मी मसाले घेतलेत. तर मी बाहेरचे मसाले घेतले नाही, कारण आपण खडा मसाला वाटलेला आहे. तर लाल मिरची पावडर आहे, बेडगी मिरची पावडर, हळद आणि माझा घरच्या मसाल्यामध्ये सगळा सौदा घातलेला आहे मी. माझा मसाला खूप छान आहे, त्यामुळे मी आता हा एवढा मसाला टाकते. बाहेरचा मसाला मी अजिबात वापरणार नाही आहे. तर बघा आता हा मसाला ना परतलेला आहे चांगला. तर आपण यामध्ये आता हे वाटण वाटलेलं आहे ना हे टाकणार आहोत. आणि छान असं मस्तपैकी परतून घ्यायचं ते अगदी तेल सुटेपर्यंत. यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. आपल्याला कोथिंबीर भरपूर सारी घालायची आहे, पण ती कधी उकळी आल्याच्या नंतर. तर बघा चांगलं वाटण शिजलेलं आहे आपलं मस्तपैकी, छान बुडबुडे आलेत बघा त्याला, मस्त वाटण झालंय. तर आता आपण जे पाणी घेतलं होतं ना काढून मटकीतलं, तर ते पाणी मी टाकणार आहे.
आणि नुसतं हेच पाणी नाही तर आपण गरम करायला ठेवलं आहे काही पाणी, ते पण टाकणार आहे, कारण मिसळ म्हणल्यानंतर त्याला जास्ती रसा लागतो. तर आता मी ते पाणी पण टाकते जरा. तर एवढं मला मिसळ पुरी होणार आहे माझ्या परिवारासाठी. आणि कधी रसा उकळताना ना इतका जोरात गॅस ठेवायचा नाही, थोडासा कमी ठेवायचा, म्हणजे छान अशी तरी येते त्याच्यावरती. तर आता आपण याला चांगली एक उकळी काढून घेऊ. आणि यामध्ये आपण टाकणार आहे थोडंसं मीठ, कारण आपण पहिलं पण मटकीला मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते. तर आपल्या मिसळीला छान उकळी फुटली आहे आणि आपण आता अशीच ती एक पाच सात मिनटं उकळून देणार आहे. आणि ही अशी कोथिंबीर टाकणार त्याच्यावर, वरनं कच्ची कोथिंबीर टाकली ना कुठल्याही भाजीला लय मस्त चव येते. तर आता आपण हे चार पाच मिनटं अशीच उकळून देऊ. आणि मस्त तुपामध्ये पाव भाजून घेते मी छान अगदी. तर आपली मिसळ बनवून तयार झाली आहे आणि खूप छान असा सुगंध सुटला आहे, एकदम मस्त तरेबाज मिसळ झालेली आहे. तर कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता आपण घरीच खडा मसाला आणि घरचे मसाले वापरून अगदी पुणेरी मिसळ मस्त केलेली आहे. आणि मिसळ म्हटलं की दही आलंच, दह्याबरोबर मिसळ खाण्याची मजाच वेगळी असते आणि खरंच खूप छान मिसळ झाली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. ही आपली खास पुणेरी मिसळ, ही कोल्हापुरी नाही, कोल्हापुरी मिसळमध्ये बटाटा असतो, तसं आपल्या मिसळमध्ये फक्त आणि फक्त मटकी, दही, कांदा, पाव अशीच मिसळ आहे आणि खूप छान आहे. तर तुम्ही पण अशी करून पहा.